तलाव फुटल्यानं शेती खरडून निघाली काल पहाटेच्या सुमारास साकोलीच्या जुन्या शहरातील नव्वद एकर परिसरात असलेल्या मालगुजारी तलाव फुटला त्यामुळे चारशे हेक्टर परिसरातील शेती जलमय झाली तर अनेक एकरातील शेती अक्षरशः खरडून निघाली ज्यांनी पंधरा दिवसांपूर्वी भात पिकाची लागवड केली होती अशाही शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला असून भात पीक अक्षरशः वाहून गेलंय ज्या शेतकऱ्यांची शेती खडून निघाली अशांना खरीप हंगामाच्या पिकाला मुकावं लागणार आहे शेतकऱ्यांचं कालच्या प्रसंगामुळे आणि तलाव फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे जवळपास माझ्या शेती सकट आणि बाकीचे शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर स सा, संप सफर झालेली आहेत आणि त्यांना आता कुठंतरी आधार पाहिजे त्यांना म्हणजे आता धान्य होणार नाही पिकं येणार नाही आणि हे काहीच न झाल्यामुळे त्यांना जीवनाचा त्यांच्या जेवणच्या विचार तर चालवायलासुद्धा त्यांना जगा नाही आणि म्हणून तातडीनं शासनाने त्या ज्या का कारवाई ज्यांना ज्यांच्यावर करायची त्या अधिकाऱ्यावर त्यांनी कारवाई करावी मात्र शेतकऱ्यांना त्वरित हेक्टरी बा, जवळपास पन्नास हजार रुपये आपण तो पैसा उपलब्ध करून द्यावा अशी माझी शेतकरी म्हणून मागणी आहे